गणपती बाप्पा नमस्ते मित्रांनो, Manisha's Corner या यूट्यूब चॅनलवर मनीषा तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे.
मोरया.
बऱ्याच दिवस झाले तुमची आणि आमची भेट झाली नाही, त्याचं कारणही असं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल माझ्याबरोबरचे माझे आजी सासरे होते ते मध्यंतरी एक्सपायर झाले आणि त्या कारणामुळे आम्ही इतक्या दिवस तुमच्यासमोर आमचे व्हिडिओ टाकू शकलो नाही. परंतु आज आहे संकष्टी आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज आपण पुन्हा आपल्या व्हिडिओंना सुरुवात करत आहोत आणि आशा करते तुम्ही अशाच प्रकारे आमचे व्हिडिओ लाईक कराल. आणि माझ्याबरोबर माझे दोन मुलं आहेत.
Hi guys.
हाय करा माऊली, Ganpati Bappa.
Hi. Morya.
आणि ही आहे श्रद्धा, हा आहे माऊली, हा सुद्धा आपल्या बरोबर रोज व्हिडिओमध्ये असणार आहे.
Hi. Hi.
चला तर आज आहे संकष्टी आणि त्या निमित्ताने आज आम्ही बनवलं आहे मसाला बैंगन आणि त्याची रेसिपी मी तुमच्या बरोबर शेअर करत आहे.
Chunky.
चला तर बघूया रेसिपी. आज आपण बनवणार आहोत मसाला बैंगन. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हे आहे बघा आलं लसूणची पेस्ट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा, थोडासा एक टोमॅटो, त्याचबरोबर इकडे आहे कस्तुरी मेथी, थोडीशी मोहरी, हळद, कच्चा कांदा आहे तो बारीक केलाय मी. आणि इथे मी दोन तीन प्रकारचे मसाले घेतले आहेत. त्याच्यामध्ये मी घेतला आहे घरगुती एक चम्मच मसाला, एक आहे लाल काश्मीरी मिरची पावडर, इकडे आहे गोडा मसाला एक चमचा. जर तुमच्याकडे गोडा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम मसाला सुद्धा घेऊ शकता. चवीनुसार मीठ, थोडं बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर तेल. आणि इकडे आहे गरम पाणी. मी वांग्याला पूर्णपणे गरम पाणी वापरणार आहे, थंड पाणी वापरायचं नाही. जर थंड पाणी वापरलं तर पदार्थाची चव कमी होते. आणि ही आहेत गावरान वांगी, ती मी स्वच्छ चिरून एक पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. जर वांगी आपण चिरून बाजूला अशीच ठेवली तर ती काळी पडतात, म्हणून ती चिरल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायची. तर इकडे आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करत आहोत. गॅस सुरू करूयात. त्याच्यामध्ये एकच चमचा तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही. मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल आपण थोडंसं गरम व्हायला ठेवूयात. दोन मिनिटं तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर ही जी वांगी आहेत आपण भिजत घातलेली पाण्यात, तिथे तेलामध्ये सोडायची. वांगी चिरताना लक्ष द्यायचं की वांग्यामध्ये घाण तर नसेल ना, कारण किडे वगैरे पण असतात वांग्यामध्ये. आणि याच तेलामध्ये चांगली अशी फ्राय करून घ्यायची वांगी. गॅस सुरुवातीला थोडासा मोठाच ठेवायचा. आपण ही वांगी भरपूर तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकतो, पण एवढं तेल न वापरता आपण थोड्याशा तेलामध्ये केलं तर व्यवस्थित ठरतं. आणि हेच तेल जे आहे राहिलेलं ते परत आपण ह्याच वांग्याला वापरणार आहोत. दोन मिनिटं ही वांगी झाकून ठेवायची. गॅस थोडासा बारीक करायचा परत.
मधून थोडंसं परत एकदा फिरवून घ्यायचं त्याला, कारण जर आपण फिरवलं नाही तर एकाच साईडला वांगी करपतील आणि एका साईडनी कच्ची राहतील. हे बघा, आपली वांगी छान अशी तळत आली आहेत आता. वांग तळल्यानंतर आहे ना त्याचा एक फायदा असा असतो की खायला ते जास्त कुरकुरीत आणि टेस्टी लागतं. आणि जर अशीच वांगी आपण ॲड केली तर तेवढी ती टेस्ट देणार नाहीत आपल्याला. आता ही तळलेली वांगी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया, कारण हीच वांगी आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये ॲड करायची. हे बघा कसं तांबूस रंग आलाय वांग्याला. आणि त्यानंतर हे जे तेल आहे या तेलामध्ये थोडंसं तेल आणखी जास्त ॲड करायचं, कारण वांग्याला जर छान अशी तर्री यायची असेल त्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, काहींना जास्त लागतं काहींना कमी लागतं. तर एवढं मी तेलाचं प्रमाण ठेवते कारण आमच्या इथं तेल जास्त लागतं. गॅस थोडा मोठा करायचा. तेल चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये मोहरी ॲड करायची. मोहरी बरोबर कस्तुरी मेथी ॲड केली तरी चालते किंवा नंतर मसाल्यामध्ये कस्तुरी मेथी ॲड केली तरी चालते. मी थोडीशी कस्तुरी मेथी मोहरी बरोबर ॲड केली आणि थोडीशी राहिलेली मी मसाल्याबरोबर ॲड करणार आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडायला लागली की त्याचा एक असा आवाज यायला लागतो आपल्याला तडतड झालेला. तुम्हाला रेसिपी दाखवायची म्हणून अशी काही स्पेशल तयारी केलेली नाही आहे, जसं आम्ही रोज घरामध्ये करतो तसंच तुमच्यापुढे मी व्हिडिओ शेअर करते. करून नक्की बघा तुम्ही हा ही रेसिपी. हे बघा मोहरी छान तडतडायला लागली आहे, त्याचा आवाज पण येतोय. मोहरी जर तडतडली नाही आणि त्याच्यामध्ये जर आपण आधीच मसाले मिक्स केले तर त्याची एवढी टेस्ट देणार नाही. तर मोहरी छान तडतडली आपली. त्याच्यामध्ये हे आलं आणि लसणाची जी मी पेस्ट केली होती, जास्त बारीक नाही, थोडीशी मीडियम केली आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं मी ह्याच्यामध्ये पेस्ट केलं याच्यात टाकली. तर एकसारखं हलवून घ्यायचं. बघा छान असा सुगंध सुटला याचा. थोडा गॅस बारीक करायचा नाही तर आलं लसूण करपून जाईल. हलवत राहायचं नाही तर खाली चिकटल्या जातं ते. हे छान असं परतल्यानंतर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट जर असेल अवेलेबल ती पण तुम्ही टाकू शकता. असं काही नाही की बारीकच केली टाकली पाहिजे घरात. त्याच्यानंतर याच्यातच मी दोन मिरच्या टाकतीये.
त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा ॲड करते. आता हे छान तांबूस रंग येऊपर्यंत परतून घ्यायचं. कुठलाही पदार्थ करताना तो अगदी मनापासून केला ना त्याची टेस्ट छान येते. हे बघा, थोडासा गॅस आता मोठा करते. थोडासा मस्त सोनेरी रंग येऊपर्यंत कांद्याला हलवून घ्यायचं. दोन मिनिटं शिजू द्या. हे बघा, कांद्याला हळूहळू सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. जर कांदा आपण असं सोनेरी रंगापर्यंत नाही भाजून घेतला तर तो खाताना वांग्यामध्ये आपल्याला कचकच लागेल आणि त्याला टेस्ट येणार. म्हणून आपल्याला कांदा नेहमी कोणताही पदार्थ असू द्या, कांदा नेहमी भाजताना फोडणीला त्याला सोनेरी रंगापर्यंत भाजलाच पाहिजे. असं काही नाही की वांग्यालाच, कोणताही पदार्थ असू दे. आणि येणारा जो कट असतो तरीला तो सुद्धा खूप छान येतो जर वांग जर कांदा व्यवस्थित फ्राय केला तर. ते बघा, आपला कांदा जरासा फ्राय होत आलाय. आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक बारीक चिरलेला टोमॅटो. जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर तुम्ही दोन चमचे दहीसुद्धा घालू शकता. गॅस मी मोठाच ठेवलाय आता, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांदा एकजीव होईल. थोडे हलवण्याची कष्ट का घ्यायची की ते खाली लागलं नाही पाहिजे. जर करपायला सुरुवात झाली त्याची टेस्ट नाही देणार. बघा, टोमॅटो आणि कांदा छान एकजीव होतोय. थोडं अजून दोन मिनिटं परतून घ्यायचं. टोमॅटो पण चांगला परतला जातोय. तीन जे कांदे आहेत चिरून घेतलेले, कच्चेच कांदे आहेत, त्याची पेस्ट केली आहे, ती पेस्ट ह्याच्यात ॲड करायची. छान परतून द्यायचं याला पाच मिनिट. हे बघा, आपण जो पेस्ट केलेला कांदा टाकला होता तो छान आता परतत आलाय. आणि कांदा असा परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये जी कस्तुरी मेथी आहे थोडीशी, ती हाताने हे करून मॅश करून ह्याच्यात टाकायची. कस्तुरी मेथीने पण सुगंध छान येतो. त्यानंतर ही जी आपण हळद घेतली आहे अर्धा चमचा, ती याच्यात ॲड करायची.
मीठ मी हातानेच घालते, मला अंदाज येतो. थोडंसं मीठ मी चवीप्रमाणे आधी ह्याच्यात घालून घेते, कारण वांग्यामध्ये नंतर शिजत आल्यावर मीठ घालायचं आपल्याला. त्यानंतर हे आपण मसाले घेतले होते, लाल तिखट, गोडा मसाला, घरगुती मसाला. आणि गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण घालू शकता. हे सगळे मसाले मी यात मिक्स करते. एक एक चमचा मसाले आहे ते, तुम्हाला कसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मला मस्त असं एकसारखं हलवायचं. बघा छान मसाला झाला, कलर पण छान आलाय. गॅस मी बारीक केलेला नाही, मोठाच आहे गॅस. तर गॅस थोडासा बारीक करायचा आणि आपण जे गरम पाणी केलं होतं ते थोडंसं आधी ॲड करायचं. पूर्ण जास्त पाणी टाकू नका, कशी ग्रेव्ही होती आधी त्याच्यावर डिपेंड करतं ते. हे बघा मस्त कट आलेला आहे. थोडंसं अजून पाणी ॲड करते मी.
अजून अजून पण.
हे बघा, आणि याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. त्याला उकळी होऊन द्यायची मोठ्या गॅस करून. हे बघा याला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि झाकण न ठेवता पण याला छान असा कट आलेला आहे बघा कडनी. तर बऱ्याच वेळेला काय करायला लागतं, झाकण ठेवायला लागतं तेव्हा त्याला कट येतो, पण याची ग्रेव्ही खूप छान झाली म्हणून त्याला आधीच कट आला, त्यामुळे आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे. आणि अशी छान उकळी आल्यानंतर हा जो आपण शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट आहे, दोनच चमचे कूट आहे, जास्त घालायचं नाही कारण आपण कांद्याची पण पेस्ट घातली आहे, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट थोडा कमी प्रमाणात घालायचा. दोन चमचे खूप झाला. तुमची के वांगी जास्त असेल तर जास्त घाला, पण माझी वांगी थोडी त्यामुळे मला दोन चमचे खूप झाले. आता गॅस थोडा बारीक करायचा. कूट याच्यामध्ये ॲड केल्यानंतर ही जी आपण वांगी होती मगाशी फ्राय केलेली, ही वांगी याच्यात ॲड करायची. छान एकसारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते वांगी आपण जे चिरले आहे त्याच्यामध्ये ग्रेव्ही गेली पाहिजे.
मगाशी आपण थोडंसंच मीठ ॲड केलं होतं मसाले परतताना, आता थोडंसं आणखी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती थोडी परत ॲड करायची आणि थोडीशी सगळं झाल्यानंतर टाकायची. छान कलर आलाय बघा. आता ही वांगी दहा मिनिटे शिजण्यासाठी ठेवून द्यायची, पण त्याच्यावर झाकण ठेवायचं वांगी शिजतात, जेणेकरून वाफेने लवकर वांगी शिजली जातील. दहा मिनिटं भरपूर होतात कारण ती तळलेली वांगी आहेत आधीच. हे बघा, आता आपलं वांगं पाच मिनिटं झाले शिजते. आपण त्याला एकदा उघडून बघूयात कितपर्यंत शिजली आहेत ती. इकडे बघा, छान असा कट पण आले आणि सुगंध पण खूप छान सुटला. हम्म, मस्त वाटतं, खरंच छान दिसतंय. कमेंट मला मला सांगा कसं दिसतंय वांगं. थोडंसं आणखी दोन मिनिटं आपल्याला ठेवायला लागेल. दोन मिनिटं अजून ठेवूयात बारीक गॅसवर, म्हणजे आपले वांगं खाण्यास रेडी होईल. हे बघा, आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत. हम्म, वांग एकदम मस्त शिजलंय, कलर पण खूप छान आलाय, अगदी हॉटेल स्टाईल. चवीला पण भन्नाटच झालं असेल. आपण हा गॅस आता बंद करू. तुम्हाला एका डिशमध्ये घेऊन दाखवते. कट पण खूप छान आला, अगदी हॉटेलमध्ये असतो तसंच. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणून वेगळं काही सजवायची गरज नाहीये, सजवण्यापेक्षा टेस्टला जास्त महत्त्व असतं. आणि याला थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करूया. हे बघा, कशी वाटते रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की आज ट्राय करा तुम्ही. आणि कशी झाली तुमची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या Manisha's Corner या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.